हॅलो फ्रेंड्स, मी Manisha आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप स्वागत आहे. तर मी आशा करते की माझ्या सर्व मैत्रिणी ह्या मजेत असतील, त्यांची दिवाळी पण खूप मजेत गेली असेल, आमची पण खूप मजेत गेली. परंतु व्हिडिओ आहे ना माझ्याकडनं थोडा उशिराच अपलोड होतो आहे, कारण मला वे एडिटिंगला वेळच मिळाला नाही. तर घरी आल्यानंतर आहे ना आमचं फराळ पाण्याचं चालू होती तयारी. तर अगोदर लाडू वगैरे सर्व बनवून झालेलं होतं आणि करंजीचं सारण वगैरे सगळं बनवून झालं होतं. फक्त आता शेव, चिवडा, करंजा, त्यानंतर अनारसे हे फराळ काही बाकी होतं. तर हे नानाभाऊ आहेत आणि ते आमच्याकडं दरवर्षी शेव काढायला, चिवडा बनवून द्यायला आमच्याकडे येतात. तर त्यांची आजी अगोदर यायची, त्यानंतर त्यांचे वडील यायचे, आता ते येतात. म्हणजे हे परंपरागत आहे, माझं लग्न झाल्यापासून तेच येतात आणि खूप झटपट होते. त्यांना बोलवल्यामुळं आमचं शेव चिवड्याचं काम खूप हलकं होतं. तर आम्हाला सर्व फराळ आहे ना खूप मोठ्या प्रमाणात बनवावं लागतं, कारण शेतकरी असल्यामुळे मळ्यामध्ये ज्या मजूर मैत्रिणी आहेत, जे कोणी सगळ्यांना म्हणजे आम्हाला वाटावं लागतं, खूप सारं पाहुण्यांना द्यावं लागतं, त्यानंतर घरात पण त्यामुळं खूप सारं बनवावं लागतं. तर काही जाड शेव, काही बारीक शेव पण आम्ही बनवली होती. तर लगेचच रेशमाने डब्बे वगैरे असे भरून ठेवले, म्हणजे कसं थोडा थोडा पसारा हा लगेच हटतो. आणि हे खोबऱ्याचे काप आहे ना इथं करून ठेवले, कारण शेवनंतर लगेच आम्हाला चिवडा बनवायचा होता. तर चिवड्यासाठी इथे ना दगडीच पोहे वापरतो आम्ही. आणि चिवड्याला आहे ना खोबरं हे रात्रभर भिजवलेलं असतं, त्यानंतर ते सुकवून आहे ना अशा पातळ कापा करून त्या वाळवल्या जातात आणि नंतर आम्ही त्या चिवड्यामध्ये घालतो. तर हे दरवर्षीचं ठरलेलं. त्यानंतर शेंगदाणे पण रात्रभर भिजवतो, त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी चाळणीमध्ये निचरू द्यायचे आणि नंतर मग कपड्यावरती पसरवून थोडे सुकवून मग असे म्हणजे तेलामध्ये असे कुरकुरीत मस्त तळायचे आणि नंतर ते चिवड्यामध्ये घालायचे. तर हा मक्याचा चिवडा आहे, पोहे आहेत, तर ते पण आम्ही घालतो. तर काही रेडीमेड पण खाली म्हणजे दुकानातून आणलं होतं आम्ही, तर मसूर डाळ वगैरे, नाहीतर ती पण आम्ही दरवर्षी अशी भिजत घालून दुसऱ्या दिवशी तळून मग घालायचो. पण ह्या वेळेस आहे ना आता सर्व दुकानामध्ये रेडीमेड होतं मसूर डाळ तळलेली, तर ती आणली होती. तर शेंगदाणे पण छानपैकी सुकवून असे तळून घेतले, मक्याचा चिवडा पण असा तळून घेतला.
तर त्यांनी ना त्याच कढईमध्ये थोडं थोडं तेल टाकून अगोदर पोहे छानपैकी असे खमंग असे भाजून घेतले, मस्त कुरकुरीत कडक होईपर्यंत. त्यानंतर त्यात शेंगदाणे, मक्याचा चिवडा सर्व काही असं ॲड केलं, खोबरं. त्यानंतर ज्या मिरच्या आहेत आपल्या त्या पण आम्ही उभ्या कापतो आणि उभ्या कापून त्यामध्ये ॲड केल्या मस्त. केवढा मोठा कढीपत्ता टाकला तर कढीपत्ता आणि ना चव खूप छान येते चिवड्याची. सर्व काही तळून झाल्यानंतर आहे ना तेलामध्ये त्यांनी म्हणजे एका ताटामध्ये रामबंधू चिवडा मसाला, त्यानंतर कश्मीरी लाल मिरची, त्यानंतर हळद आणि मीठ. तर हे सर्व काही आहे ना जे शेवेचं जे तेल होतं त्यातच त्यांनी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये सर्व मिक्स केलं, मीठ पण घेतलं त्यामध्ये चवीनुसार आणि सर्व काही असं कोमट तेलामध्ये मिक्स करून, त्यांची मिक्स करायची पद्धत पण खूप वेगळीच आहे. तर त्यांनी ना हे असं मिक्स करून थोडं थोडं आहे ना त्यावरती टाकून असं प्लेटच्या साहाय्याने मिक्स केलं तर खूप छान रंग आला चिवड्याला, एकसारखा मसाला लागला जातो या पद्धतीने मिक्स केल्यामुळं. तर हे बघा एकदम मस्त असा रंग आला चिवड्याला. त्यानंतर आहे ना वरतून पिठी साखर घातली तर पिठी साखरेमुळे ना चिवडा खूप भारी लागतो किंवा त्याची जी चव आहे ती मस्त बॅलन्स होते. त्यानंतर वरतून थोडीशी शेव पण टाकली तयार केलेली आणि सर्व काही मिक्स करून आहे ना पंचपात्रीमध्ये आम्ही तो भरून ठेवला. तर शेव चिवडा झाल्यानंतर आहे ना लगेचच आम्ही करंज्या बनवून घेतल्या. तर घरात जास्त आम्ही सर्वजणी असल्यामुळे ना कोणी पाते लाटतं, कोणी करंजी भरतं, तर कोणी तळतं, असं सर्व मिळून आहे ना कामं वाटून जातात. त्यामुळं सर्व काही झटपट होतं. करंज्या, त्यानंतर अनारसे सर्व आम्ही एकाच दिवशी बनवून घेतलं.
अनारसे पण आहे ना आम्ही आठ दिवस अगोदर तांदूळ भिजत घालतो. त्यानंतर तीन दिवस तांदूळ भिजल्यानंतर ते पसरवून फॅनखाली आणि नंतर मग पीठ वस्त्रगाळ करतो आणि खूप छान म्हणजे त्यात गूळ घातल्यानंतर खूप छान जाळी पडते. जर अनारसे करायचे असल्यानंतर दरवर्षी आम्ही आठ दिवस अगोदरच अनारशांची पूर्वतयारी करतो. म्हणजे वेळेवरती ना खूप छान जाळीदार असे अनारसे बनतात. तर बघा किती छान अनारसे तयार. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ना सकाळी आम्ही मळ्यात आलो होतो, सारवसुरव करायची होती मळ्यामध्ये. तर माझ्या जाऊबाई मोठ्या आणि मी आणि माझ्या लहान्या सासूबाई आम्ही तिघीजणी आलो. तर हे शेड आहे, इथे ना सर्व खताच्या गोण्या, त्यानंतर जे स्प्रेचे पंप असतात, हातपंप, ते सर्व काही इथं ठेवलेले असतात, अवजारं वगैरे. तर हे शेड आम्ही अजून पण सारवतो आणि दरवेळेस आहे ना माझ्या ज्या काही मजूर मैत्रिणी असतात ना मळ्यात, त्या सारवता. पण आता कसं प्रत्येकालाच दिवाळी, त्यामुळं त्या सर्वजणी घरी आवरत होत्या, त्यामुळं दरवर्षी आम्हीच येतो सारवायला. महिन्यातून एक दोन वेळेस आहे ना हे शेड सारवावं लागतं. तर बरोबर आम्ही तिघींनी ना दोघींनी सारून घेतलं. माझ्या लहान सासूबाई तिथं उभ्या होत्या, त्या आम्हाला सांगत होत्या असं जाड घ्या, जास्त पातळ घेऊ नका वगैरे, कारण पुन्हा पुन्हा सारवणं होत नाही. तर गाईचं शेण आहे ना साठवून ठेवलेलं होतं, इथूनच जवळ त्यांच्याकडनं आणलेलं होतं. आणि हे ना घरासमोर आदल्या दिवशी सारवलं होतं, पण दुपारून इतका पाऊस आला तर लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आहे ना काहीच रांगोळी वगैरे काहीच राहिलं नव्हतं. खूप पाऊस झाला त्या दिवशी आणि सर्व काही धुवून गेलं. तरी आमच्या छोट्या मुलींनी काही रांगोळ्या काढल्या होत्या, कारण एवढं सगळं आहे ना ॲडजस्ट होतच नव्हतं. आणि मळ्यातून येताना आहे ना फुलं आणले, तर फुलं घेतानाचा जो व्हिडिओ आहे तो मी काही घेतला नाही, कारण खूप मोठा ब्लॉग होतो मग तो. तर अगोदर आहे ना मी तीन आंब्याचे पानं आणि एक झेंडूचं फूल असं या पद्धतीने ना सुईदोऱ्याने ओवून घेतलं. आणि जे आपले पुष्टे असतात ना तर त्याची एक पट्टी अशी कापून घेतली आणि त्यावर असं स्टॅपलरनी ना ते मा पिनांनी असं मी ते पॅक करत गेली. तर खूप छान तोरण तयार झालं आणि खूप झटपट होतं हे, जास्त वेळ लागत नाही आणि लावल्यानंतर पण खूप छान असं भरलेलं दिसतं दार छान. तर संध्याकाळी पूजा वगैरे मांडली आणि कृष्ण शंख फुकत होता जोरात आणि असं काहीसं असं डेकोर केलं. तर रांगोळी पण आम्ही ना जास्त मोठी काही काढली नाही तुळशीजवळ, कारण पाऊस खूप चालू होता. पावसाने पहिली रांगोळी धुवून गेली, मग नंतर छोटीशीच काढली. तर पूजेच्या वेळेस आहे ना मी दरवर्षी तुळशीपासून तर पूजेपर्यंत अशी लक्ष्मीचे पावलं काढते आणि छानपैकी पूजा मांडली, सर्वांनी आरती केली, देवीला पुरणाचा नैवेद्य वगैरे दाखवला. तर घरामध्ये त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक बनवलेला असतो, धूप दीप सर्व दाखवलं आणि अशा पद्धतीने आमची दिवाळी साजरी झाली. तर यानंतरचा जो व्हिडिओ आहे हा भाऊबीजेच्या दिवशीचा असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.